नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनेलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दोन नोव्हेंबर वार रविवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक एकशे पंच्याहत्तर, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक त्र्याण्णव, किमान दर दोनशे, कमाल दर दोनशे ऐंशी, सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट. पुणे आवक तीन हजार अठ्ठ्याहत्तर, किमान दर एकशे वीस, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे दहा रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक सातशे सदोतीस, किमान दर एकशे चाळीस, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे सत्तर रुपये कॅरेट. पुणे पिंपरी आवक अठरा, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे पन्नास रुपये कॅरेट. सातारा आवक एक्क्याण्णव, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे पन्नास रुपये कॅरेट. धन्यवाद.